तर मित्रांनो, कर्णधार हार्दिक पांड्यावर BCCIने 12 लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. मित्रांनो, पंजाब किंग्स विरुद्ध झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्स जरी जिंकली असली तरी कर्णधार हार्दिक पांड्याला मात्र कारवाईचा सामना करावा लागला आहे. मुल्लनपूर येथे खेळले गेलेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सच्या संघाने षटकाची गती कमी राखल्यामुळे षटके वेळेस पूर्ण न केल्यास हार्दिक पांड्या कर्णधार म्हणून हा दंड ठोठावण्यात आला आहे. तर BCCIने एका प्रसिद्ध पत्रकारास सांगितले की पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स सामन्यामध्ये मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्याला दंड ठोठावण्यात आला आहे. षटकाची कमी गतीने न राखल्यामुळे त्याच्यावर 12 लाख रुपयाची दंड कारवाई करण्यात आली आहे. मुंबई इंडियन्सचा संघ ठराव वेळेपेक्षा 2 षटकं मागे होता, त्यामुळे 19 आणि 20 या दोन षटकांमध्ये त्यांना एक अतिरिक्त फिल्डर हा 30 यार्ड सर्कलमध्ये ठेवावा लागला. तर मित्रांनो, ही मुंबई इंडियन्सकडून झालेली षटकाच्या गतीबाबतीत पहिली चूक असल्यामुळे BCCIने हार्दिक पांड्याला केवळ 12 लाख रुपयाचा दंड ठोठावला आहे. पुन्हा अशी चूक घडल्यास हार्दिक पांड्यावर 24 लाखापर्यंत दंड ठोठावण्यात येईल. या संघातील इतर खेळाडूंवर सुद्धा दंड आकारण्यात येईल. तर मित्रांनो, यासाठी हार्दिक पांड्याला 12 लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही मुंबई इंडियन्सचे सपोर्टर असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण अशाच IPL update तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत.